सर्वांना नमस्कार. सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. माझं नाव मंजुषा. आजचा आपला विषय आहे थंडी जास्त का वाजते. तुमचं आरोग्य या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा तुमचं हार्दिक स्वागत करते. काही जण थंडीने खूप गारठून जातात. रात्री एवढे कुडकुडतात की झोपही येत नाही. या उलट काही लोक कितीही थंडी पडली तरी सकाळी गार पाण्यानेच आंघोळ करतात. रात्रीच्या कडक गारठ्यामध्ये अशा लोकांच्या आईस्क्रीम पार्लरवरच्या रांगा पाहून आपलेच हातपाय गार पडतात. हिवाळ्यात काही जणांना इतरांपेक्षा जास्त थंडी जाणवते. यामागे शारीरिक, मानसिक आणि काही पर्यावरणीय घटक कारणीभूत असतात असे मला वाटते. तर आता कोणकोणते घटक यासाठी कारणीभूत असतील बरं, हे आपण पाहूयात. पहिला घटक म्हणजे शरीरातील चरबी. स्थूल लोकांच्या शरीरात इन्सुलेटरसारखे कार्य करणारे चरबीचे रुंद थर त्वचेखाली असतात. त्यांच्या अंगावरील या नैसर्गिक गरम कोटामुळे त्यांना थंडी वाजत नाही. बलदंड स्नायू. नियमित व्यायामाने ज्यांच्या शरीरात धष्टपुष्ट स्नायूंच्या मांसपेशी असतात त्यांच्या शरीरात चयापचय क्रियेद्वारे थर्मोरेग्युलेशन होऊन उष्णता निर्माण होऊन थंडी कमी वाजते. बेसल मेटाबॉलिक रेट BMR कमी असलेल्या व्यक्तींच्या शरीरामध्ये चयापचय क्रियेतून कमी प्रमाणात अंतर्गत उष्णता निर्माण होते, म्हणून ते जास्त गारठतात. हायपोथायरॉईडचा विकार असलेल्या व्यक्तींना यामुळे अधिक थंडी वाजते. याउलट जास्त BMR म्हणजे जास्त बेसल मेटाबॉलिझम रेट असलेल्या व्यक्तींना मुळीच थंडी वाजत नाही. रक्ताभिसरण. काहींच्या शरीरात हातापायांच्या रक्तवाहिन्यांअंतर्गत कोलेस्ट्रॉलचे थर जमा झालेले असतात. अशा व्यक्तींचे हातपाय थोड्याशा थंडीमध्येही बर्फासारखे गार पडतात. रेनॉड डिसीज नावाच्या आजारात असे घडते आणि त्यामुळे त्यांना अधिक थंडी वाजते. लिंगभेद हा एक दुसरा फॅक्टर आहे. तरुण स्त्रियांच्या शरीरातील इस्ट्रोजन हार्मोनमुळे त्यांना पुरुषांपेक्षा थंडी जास्त जाणवते. वय. वयोवृद्ध व्यक्तींमध्ये त्वचा पातळ होऊन शरीरातील उष्णता कायम टिकवली जात नाही. तसेच त्यांच्या चयापचय प्रक्रियेचा वेगही मंदावलेला असतो आणि थर्मोरेग्युलेटरी प्रणाली कमकुवत झालेली असते. त्यामुळे वयोवृद्ध व्यक्तींना थंडीचा त्रास होतो. आरोग्य विकार.
ॲनिमिया, मधुमेह, हायपोथायरॉइडिझम, लोह, B12 अशा पोषक तत्वांचा अभाव ज्यांच्या शरीरामध्ये आहे अशा व्यक्तींनाही थंडी जास्त वाजते असे निदर्शनास आले आहे. त्यामुळे आरोग्यविकार हा एक महत्त्वाचा घटक येथे काम करतो. जीवनशैली. आता जीवनशैलीमध्ये फॅशन म्हणून काही लोक कमी कपडे घालतात, पाणी कमी पितात, अपुऱ्या उष्मांकाचा आहार घेतात, कमी कॅलरीज खातात आणि यामुळे थंडी जास्त वाजते. त्यामुळे जीवनशैली हा देखील थंडीमधला एक महत्त्वाचा घटक आहे. मानसिक वर्तणूक आणि विकार. तणाव. तणाव तसेच चिंतेमुळे रक्तप्रवाह कमी होऊन व्यक्ती थंडीला अधिक संवेदनशील बनते. थंड वातावरणात दीर्घकाळ व्यतीत केल्याने कोल्ड इंटॉलरन्स होऊन अधिक थंडी वाजते. हे झाले थंडी, ही झाली सर्व थंडी वाजण्याची कारणे. काही व्यक्तींना जास्त थंडी वाजते हे माझ्याही लक्षात आलं होतं. आता आपण पाहूयात की थंडी जास्त वाजत असेल तर अशा व्यक्तींनी आपलं शरीर उबदार ठेवलं पाहिजे आणि शरीर उबदार ठेवण्यासाठी काय उपाय केले पाहिजेत? तर शरीर उबदार ठेवण्यासाठी प्रथम म्हणजे अशा व्यक्तींनी गडद रंगाचे जाड सुती कपडे, लोकरीचे स्वेटर वापरावेत, पायात लोकरीचे मोजे आणि बूट वापरावेत. नंतर रक्ताभिसरण वाढवण्यासाठी, शरीरात उष्णता निर्माण करण्यासाठी सकाळी उठल्यावर वॉर्मिंग अप करावे. भराभर चालणे, पळणे, जॉगिंग, सायकलिंगसारखे अनएरोबिक व्यायाम आणि शरीराच्या हालचाली कराव्यात. भराभर चालणे, पळणे यामुळे शरीरात उष्णता निर्माण होते आणि ही उष्णता निर्माण झाल्यामुळे थंडी वाजण्याचे प्रमाण कमी होते आणि अतिथंडीच्या प्रदेशात देखील आपण सर्वाईव्ह करू शकतो. नंतर गरम जेवण आणि गरम पेय सेवन करावीत. पुरेसे पाणी प्यावे आणि अधिक उष्मांक देणारा आहार घ्यावा. गरम जेवण आणि गरम पेय पिल्याने शरीरातील उष्णता कमी होऊन आपल्याला शरीर उबदार राखण्यासाठी मदत होते. मसालेदार पदार्थांवर भर द्यावा. झोपताना सर्वांग झाकणारे उबदार कपडे वापरावेत. मोजे, स्कार्फ, मफलर, कानटोपी वापरावी. झोपताना अंगावर उबदार पांघरुणे, लोकरी ब्लँकेट, रजई वापरावी. अत्यंत थंड प्रदेशात शक्य असल्यास इलेक्ट्रिक रूम, इलेक्ट्रिक हीटर वापरावेत. संध्याकाळी 5 नंतर सहसा खिडक्या दारे बंद करावीत आणि सकाळी उन्हे पडल्यावर उन्हे पडल्यावर खिडक्या, दारे उघडी ठेवावीत. उन्हे पडल्यानंतर तेवढी उष्णता आपण घरात साठवून घ्यावी. धन्यवाद.